आज मुगाची उसळ करूयात. Shravani सोमवारी नैवेद्यासाठी करता येईल अशी ही कांदा लसूण विरहित मुगाची उसळ आज करूयात. आमसूल, गूळ अशा सात्विक चवीची ही उसळ अगदी पटकन तयार होते आणि पौष्टिक तर आहेच. त्यासाठी बघा, हिरवे मूग रात्रभर भिजवून सकाळी उपसून त्यांना हे असे छान मोड काढून घेतले. मोड आलेल्या मुगाची उसळ ही सुरेख लागते, त्यामुळे मुगाला छान मोड काढून घ्या. पातेल्यामध्ये पळीभर तेल घातले, तेलावर हिंग घालायचं आहे. कडधान्यांना कायम हिंग घालावा. एक टोमॅटो हा असा किसून घेतलाय तो घालायचा आहे. टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतला किंवा बारीक चिरून घेतला तरीही चालेल. छान ताजा कढीपत्ता घालायचा आहे. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. टोमॅटो, कढीपत्ता हिंगाच्या फोडणीवर छान परतून घ्यायचं आहे. आता या उसळीमध्ये मी कांदा, लसूण असं काहीच घातलेलं नाही आहे, कारण आपण ही उसळ नैवेद्यासाठी करतोय. साधारण 1-2 मिनिटं सतत परतत राहायचं आहे आणि टोमॅटो छान तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. बघा, टोमॅटोही छान परतला गेला आहे. आता मसाले घालूयात. मालवणी मसाला आणि हळद घालायचे. मसाल्यांमध्येही फक्त तिखट आणि हळदच घालायचे. नंतर आपण गोडा मसाला घालूयात. फार मसाल्यांचा भडीमार करायचा नाही आहे, कारण आपण ही उसळ नैवेद्यासाठी करतोय, त्यामुळे तिची चव ही सौम्य सात्विकच हवी. सगळं व्यवस्थित असं परतून घेतल्यावर स्वच्छ धुवून वेळून घेतलेले मूग घालायचे. अशा मोड आलेल्या मुगाची उसळ ही फार सुरेख लागते, त्यामुळे छान असे मोड काढून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. फक्त हलवताना काळजी एकच घ्यायची आहे, ती म्हणजे मोड मोडायला नकोत. सगळे मूग फोडणीमध्ये छान असे परतून झाले की झाकण ठेवायचं आहे. झाकणावर पाणी घालायचं आहे आणि 1-2 मिनिटांची वाफ काढून घ्यायची. मस्त अशी दणदणीत वाफ बसली की झाकण काढायचे आणि सगळे मूग पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने हलवायचे म्हणजे मोड मोडले जाणार नाहीत. आता गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला उसळ कितपत पातळ हवी आहे त्या अंदाजाने पाणी घाला. फक्त लक्षात घ्या, गरमच पाणी घालायचं आहे, गार पाणी अजिबात घालायचं नाही आहे. मस्त अशी उकळी आली की यामध्ये चमचाभर गोडा मसाला घालायचा आहे. छान खवलेला ओला नारळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सगळं एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपण गूळ, मीठ, आमसूल काहीच आत्ता घातलेलं नाही आहे. सगळ्या चवी आपण मूग शिजल्यावर घालायच्या आहेत, नाहीतर मूग मग दडदडीत राहतात. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि एक 4-5 मिनिटं तरी मूग छान शिजवून घ्यायचे. झाकण काढूयात. सगळी उसळ एकदा हलक्या हाताने व्यवस्थित अशी हलवून घ्यायची.
आता बघा, मूग हे अगदी व्यवस्थित असे शिजलेत, याहून जास्त मूग शिजवायचे नाही आहेत. आता आपण यामध्ये सगळ्या चवी घालूयात. गूळ घालायचा, एक 2-3 आमसुलं घालायचे आहेत आणि मीठ घालायचं आहे. पुन्हा मी खोबरं आणि कोथिंबीर पेरणार आहे, पण तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. एकदा सगळं तळापासून छान असं हलवून घ्यायचं आहे आणि आता फक्त एखाद मिनिटांची वाफ काढायची आहे, म्हणजे आपण जे गूळ, मीठ, आमसूल घातलं ना त्या सगळ्या चवी उसळीमध्ये छान एकजीव होतात आणि अशी उसळ चवीला फार सुरेख लागते. इथे आपली मुगाची उसळ तयार झाली आहे. याआधी आपण ओल्या नारळाच्या वाटपातलं मुगाचं बिरडंही केलं आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. इतपत मी पातळ ठेवली म्हणजे चपातीसोबत म्हणा किंवा भातासोबत फार सुरेख लागते. अगदी सौम्य सात्विक चवीची ही मुगाची उसळ एखाद्या श्रावणी सोमवारी नैवेद्यासाठी नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.